विठ्ठल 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 विठ्ठल
चार का होईना पण माणसं साथीला लागतात, आहे का नाही? बसणाऱ्याला सुद्धा ऐकल्यानंतर बरं वाटतं. आणि काही काही माणसं म्हटले हो म्हणायला लागले तर बसणारे सुद्धा म्हणते उठून जावं का काय. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
ही माणसं येतात त्याचं कारण काय आहे? नुसतं जेवण्याकरता नाही, लक्षात ठेवा. माणसं जे येतात बसतात ते आपल्या मनाला समाधान प्राप्त व्हावं, आपले कान तृप्त व्हावेत, आपलं मन बुद्धी चित्त अगदी शांत झालं पाहिजे आणि संसाराचं जे दुःख जीवनामध्ये असतं ते दुःख विसरलं पाहिजे. याच्याकरता आपण याच्याकरताच हा मंडप आहे. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि म्हणून आज भगवान बाबा, ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा आणि वैराग्याचे महामेरू वामनभाऊ महाराज यांची आज भाऊंची एकोणपन्नासवी पुण्यतिथी आज या ठिकाणी पार पडत आहे. आणि वैकुंठवासी भगवान बाबा यांची साठवी पुण्यतिथी नुकतीच या ठिकाणी पार पडलेली आहे. आणि अशा थोर महात्म्यांच्या या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण गेली आठ दिवस ना दोन दिवस या ठिकाणी पुण्यतिथीचा नियोजन या ठिकाणी आयोजन महाराजांनी आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यातून केलेलं आहे. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
महात्मे येतात या ठिकाणी आणि आल्यानंतर ज्या दिवशी जातात, ज्या तिथीला जातात त्या तिथीला पुण्य पुनीत करतात, आहे का नाही? ज्योतिषशास्त्रामध्ये काही वेळ काही मुहूर्त असतात, पर्वकाळ असतात, परंतु आमचे संत ज्या दिवशी येतात त्या दिवशी पर्वकाळ ठरला जातो. ज्या स्थानावरती राहतात त्या स्थानालाही पर्वकाळ तीर्थाचा दर्जा दर्जा प्राप्त होतो, आहे का नाही? आणि ज्यांच्या ज्या समाजामध्ये राहतात त्या समाजाला सुद्धा त्या ठिकाणी ते संत महात्मे पर्वकाळ असतात. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
पर्वकाळ पाया तळी दडे. महाराज सांगतात या वैष्णवांच्या, या हरिदासांच्या, या संतांच्या जे या ठिकाणी आल्यानंतर आल्यानंतरही पर्वकाळ ज्या दिवशी येतात, ज्या दिवशी तुम्हा आम्हाला त्यांची भेट होती तो दिवसही अशा प्रकारचा धन्य मानलेला जा मानला जातो. आणि ज्या तिथीला जातात ती तिथीही पर्वकाळ ठरली जाते. पुनीत केले विष्णुदास. आणि संत त्या तिथीला सुद्धा पुनीत करतात. शास्त्रामध्ये जाण्याकरता काही देवयान आणि पितृयान अशा दोन प्रकारचे मार्ग सांगितलेले आहेत, आहे का नाही? या दोन मार्गावरती या दोन वेळेला जर माणसानं देह ठेवला तर तो परमात्म्याच्या स्वरूपाला प्राप्त होतो, आहे का नाही? देवयान आणि पितृयान. पितृयान म्हणजे आणि देवयान म्हणजे असे दोन मार्ग आहेत. पितृयान मार्ग म्हणजे अमावस्या पौर्णिमेपासून तर अमावस्यापर्यंत या काळामध्ये जर योग्यानं साधून देह ठेवला तर तो पितृलोकाला पितृयान पितृलोकाला जातो, चंद्रलोकामध्ये जातो आणि त्या त्या ठिकाणी दहा दहा हजार वर्ष त्या ठिकाणी थांबतो. आणि दहा हजार वर्षानंतर पुन्हाही वैष्णवाच्या आणि ज्या ठिकाणी कुळ पावन आहे त्या पवित्र पवित्र ते कुळ
पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती.
आ पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म
जन्म घेती.
तुकोबाराय तर म्हणतात, पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेते. महाराज सांगतात त्यांचं कुळ पवित्र असतं. पवित्र ते कुळ पावन तो देश, पावन ज्या ठिकाणी देश आहे त्या देशामध्ये, म्हणून तर आपल्या महाराष्ट्रामध्ये उभं संतांचं पीक घुलेबाबा म्हणायचे. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आणि त्यातली त्यात मला असं वाटतं आष्टी आणि बीड, पाटोदा बीड या तालुक या दोन तीन तालुक्यामध्ये तर आमचे इतके साधक लोक आहेत, आहे का नाही? अगदी पाच दहा तुम्ही किलोमीटर जर गेले तर संस्थान सापडणार, आहे का नाही? एवढ्या महाराजांना सांभाळतात. आणि बघा ना, आमचे नामदेव नाना म्हणले डोंगर, सर्व डोंगर दिसतात एक, परंतु या डोंगरात सुद्धा संस्थानला कमी पडून देणारे, न कमी पडून देणारे म्हणजे आपण सर्व मंडळी आहेत. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
हो. परंतु खऱ्या अर्थानं आणि हे संस्थानाला कमी न पडून देणं म्हणजे खऱ्या अर्थानं हे संस्थान सुद्धा आपल्या विकासाकरता असतं. हे संस्थान जर चांगले झाले, संस्थान मोठे झालं तर त्या ठिकाणचा परिसरामध्ये परिवर्तन होत असतं, लक्षात ठेवा. आणि म्हणून हे संस्थान नुसते आम्हाला मोठे करायचे नाहीत, तर या संस्थांच्या माध्यमातून ज्या परिसरामध्ये संस्थान आहे त्या मंडळीनं लक्ष या संस्थांकडे दिलं पाहिजे. या ठिकाणाहून मिळणारे मिळणारे विचार, या ठिकाणाहून मिळणारे संस्कार आणि या ठिकाणाहून आपल्याला निर्मा मिळणारं पुण्य हे आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनाला एक ध्येय प्राप्त करून देणारं असतं, लक्षात ठेवा. आणि म्हणून त्याकरता आपल्याला हे सर्व करायचं असतं, लक्षात ठेवा, आहे का नाही? त्याकरता आमच्या ज्ञानोबरायांनी आपलं जीवन हे विकसित झालं पाहिजे. माणसाचं जीवन कशानं विकसित होत असतं लक्षात ठेवा. नुसतं पैशानं विकसित होत नाही, पैशानं विकसित नुसतं माणसाचं जीवन होत नाही, लक्षात ठेवा. पैशाशिवाय तर चालत नाही. चालतं का? कुणी जरी म्हणत असला मी पैसे घेत नाही तरी परंतु मला असं वाटतं चालत नाही.
आश्रम आहे. मी म्हटलं मी पैसे घेत नाही, मी घेत नाही, पण आमचे गोरक्षनाथ महाराज आलेले त्यांच्याकडे नारळ घ्या. हा, सप्ताहात नाही घेतलं तरी पुन्हा मध्यंतरी भिक्षाला येऊन <laughs> घेऊन जातो माणूस, आहे का नाही? किंवा मोबाईलवरती पाठवून द्या असं म्हणत असतो. कारण संस्थान चालायचं म्हटलं की पैशाशिवाय चालत नाही. आळंदीहून इथे यायचं म्हटलं की पैशाशिवाय का आपल्याला म्हणते तुम्ही चालले सप्ताहाला कंडक्टर तुमचं तिकीट नको असं म्हणते का? नाही नाही, काही म्हणत नाहीत. महाराजांची गाडी पेट्रोल पंपावर गेली म्हणजे म्हणतात काय पेट्रोल पंपावाले महाराज तुम्ही आता सप्ताहून पुण्य तिथून आलात, नका टाकू पैसे देऊ असं म्हणतात का? नाही, लक्षात ठेवा, पैसा हा सर्वांनाच लागतो, पण पैशानं माणसाचं अंतिम ध्येय आपल्याला प्राप्त होईल असं मात्र नाही. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो. आणि म्हणून आपलं अंतिम ध्येय जर कशाने आपलं पूर्ण होईल आणि आपण सुखी कशानं होऊ असा जर विचार केला तर आमच्या संत सम्राट ज्ञानेश्वर महाराजांनी तो विचार केला. जयाने घातली मुक्तीची गवांदी मेळवली मान
मुक्तीची गवादी ते मांदी वैष्णवाची मेळविली मांदी वैष्णवाची.
वैष्णवांची मेळवेले मांदी वैष्णवाची मेळवली मांदी वैष्णवाची.
जयाने घातली मुक्तीची गवादी मेळविली मांदी वैष्णवांची, मेळविली मांदी वैष्णवाची, मेळविली मांदी वैष्णवांची.
जय हो. हरि बोल. जयाने घातले मुक्तीची गवाने मिळविले मांदी वैष्णवाची मिळवले मांदी वैष्णवाची मिळवली मांदी वैष्णवाची.
टाळी वाजा, टाळी वाजा, भजन करा. आपल्याकडे काय नाही लक्षात ठेवा, आपल्याकडे सर्व आहे. माणूस श्रीमंत आहे. नमो नमो ज्ञानदेवो नमो ज्ञानराजा नमो ज्ञान सिंधू सखा पूर्ण माझा.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थे साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. या कुंदे तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या विना दंडमंडितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृति वीरदेवे सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. मस्तक हे पायावरी
या वारकरी
वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, मस्तक हे पायावरे वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या,
वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या,
मस्तक हे पायावरी
वरिया
वारकरी संतांच्या,
वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
गाते श्रोते आणि पाहते चतुर्विनोदे दुषिते सोहम भावे पूर्णज्ञाते या सकळाते विनवणी करा विठ्ठल स्मरण. मनोजवं मारुतुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं वक्त्याचं कर्तव्य आहे. आपणाला किन निमित्तानं या ठिकाणी हा कार्यक्रम आहे हे सर्वांना जवळजवळ ज्ञातच आहे, तरी परंतु वक्त्याची जबाबदारी आहे. आज या ठिकाणी श्री संत कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर महाराज, श्री संत महाराष्ट्राचे श्रद्धा आणि वारकऱ्यांचं भूषण असणारे जगद्गुरु तुकोबाराय, त्याचप्रमाणे संत श्रेष्ठ श्री जोग महाराज, त्यांच्याच परंपरेचे शिष्य असणारे बंकटस्वामी महाराज, स्वानंद सुखनिवासी बंकटस्वामी महाराज आणि स्वामींचेच शिष्य असणारे वैकुंठवासी प्रातस्मरणीय श्री संत वैराग्याचे महामेरू श्री संत वामनभाऊ महाराज, त्याचप्रमाणे श्री संत भगवान बाबा ऐश्वर्य संपन्न हेही स्वामींचे शिष्य, त्याचबरोबर ज्यांच्या आशीर्वादाने या गडाची उभारणी आहे आदरणीय स्वानंद सुखनिवासी ब्रह्मीभूत श्री नार श्री नारायण महाराज तारकेश्वरगड, बाबांचेच असणारे शिष्य की त्यांच्या आशीर्वादाने आदरणीय ब्रह्मलीन स्वानंद सुखनिवासी श्री शिवनाथजी बाबा यांच्या शुभ हस्ते, यांच्या अध्यक्षतेखाली या गडाची या ठिकाणी ही स्थापना झाली. आणि या आज अशा या भगवंताच्या आणि साधू संतांच्या नाथांच्या परिसरामध्ये आपण राहतो, अशा नाथांच्या आशीर्वादाने आणि या साधू संतांच्या आशीर्वादाने आणि आज द्वितीय या विठ्ठलगडाचे महंत आदरणीय श्री हरिभक्ती परायण रामकृष्ण महाराज शास्त्री यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या कुशल मार्गदर्शनाने शुभ हस्ते आणि समस्त पांगरा आणि पंचकृषी परिसरातील समस्त गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि आपल्या सर्वांच्या आळंदीकरांच्या गुणीजनांच्या संत महंतांच्या उपस्थितीने या कार्यक्रमाला लाभलेली शोभा. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
माझ्याबरोबर या ठिकाणी आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी शिक्षण संस्थेमध्ये ज्यांनी शिक्षण घेतलेलं आहे हरिभक्तीपरायण गोरक्ष महाराज, विघनवाडी गोरक्षनाथ गड, त्यांची उपस्थिती आहे. आदरणीय आमच्या ज्यांची आज त्यांच्या घरी आम्ही वामन भाऊंची पुण्यतिथी रायमोला झाली, ते आमचे गायकवाड परिवारामधले आमच्या सरांचे चिरंजीव पंकज, ते माझ्याबरोबर आलेले आहेत. आणि या कार्यक्रमाकरता आळंदीहून आलेले महाराजांचे सर्व शिष्यगण, भक्तमंडळी, महाराज आदरणीय हरिभक्तीपरायण ज्यांनी सुंदर चाल गायली, प्रशांत महाराज पांचाळ कोण आहे?
प्रशांत महाराज,
तुम्हीच ना प्रशांत? प्रशांत महाराज,
प्रशांत महाराज हे मी विनायक महाराज,
प्रशांत महाराज पांचाळ, हा विनायक महाराज, प्रशांत महाराज आणि विनायक महाराज पांचाळ, बरोबर. आणि हरिभक्तीपरायण पवन महाराज कंठाळे, असे या ठिकाणी ही आळंदीची मंडळी आहे.
पवन महाराज कंटाळे कंटाळे
त्याचबरोबर गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी मंडळी, टाळकरी मंडळी उपस्थित आहे. माझ्याबरोबर आले नामदेव नाना आहेत, सर्व चोपदार मंडळी आहेत, विनयकरी आहेत. मला जास्त मी आपल्या गडावरती प्रथमच या ठिकाणी आलेलो आहे आणि आदरणीय ज्यांचा मृदंग वाजल्यामुळे आपण मंत्रमुग्ध होतो यांच्या गाण्याच्या स्वराने आणि मृदंगाच्या साथीनं, आदरणीय हरिभक्तीपरायण वैभव महाराज यांची या ठिकाणी उपस्थिती आहे.
वैभव महाराज
असो, आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपल्याला हा कार्यक्रम पुढे न्यायचा आहे. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
पाठीमागे या ठिकाणी येण्याचा योग असा आला, महाराजांना आमच्या जन्मभूमीमध्ये सांगळेवाडीमध्ये दत्तनगरला त्या ठिकाणी आमचा छोटासा नाळे सप्ताह असतो त्या परिसरातला, आणि त्या कार्यक्रमाला महाराजांना तारीख दिली होती. त्यावेळेस आमची महाराजांची भेट झाली. त्यानंतर अनेक वेळेस महाराजांची भेट झाली. पाठीमागे बीडला कार्यक्रम असतानाही महाराजांनी ही सर्व टाळकरी मंडळी, तुम्ही होते का? हां, ते होते.
राम महाराज.
त्यावेळेस ते आश्रमावरती आले होते. अनेक वेळेस त्यांनी बऱ्याच वेळेस महाराजांनी मला फोन केला, विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आणि महाराजांचे जे या मठाचे अध्यक्ष, जन स्थापक, संस्थापक आदरणीय हरिभक्तीपरायण वैकुंठवासी आमचे शिवनाथ बाबा, काय जीवनामध्ये माणूस कधी जाईल काही सांगता येत नाही, लक्षात ठेवा. त्यांनी हे तयार करत असताना इतक्या लवकर आपण जाऊ असं काही मनामध्ये सुद्धा माणसाच्या येत नाही. परंतु असं आहे, आमचे गोले बाबा सांगायचे, मोठे माणसं काम संपल्यानंतर थांबत नाहीत, काम संपलं की ते निघून जातात, उभ्या पावली निघून जातात. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
म्हणजे पुढेही निघून जातात. आणि मोठे माणसं या जगामध्ये वावरत असताना सुद्धा काम संपलं की तिथलं काम संपलं की पुन्हा रवाना होतात. बरोबर आहे का? आता आळंदीची ही सर्व विद्यार्थी आहे मंडळी आलेली. हे काम संपलं, कार्यक्रम संपला, काला झाला की लगेच आळंदी, म्हणजे आम्हाला माहिती आहे मोठे माणसं थांबत नसतात, आपल्या ठिकाणाला ते पोहोचत होत असतात. आणि म्हणून महाराजांचं खरं मला असं वाटतं की पंचावन्नच्या साठच्या आसपास त्यांचं वय असेल, जास्त काही नसेल. अनेक वेळेस आमच्या जालिंदरनाथ संस्थानावरती त्यांचं कीर्तन असायचं येवलवाडीला, त्या ठिकाणी महाराज सातत्यानं यायचे. आम्ही पैठणला जात असताना सुद्धा दिंडीमध्ये बऱ्याच वेळेस बरोबर त्यांच्या गाडीमध्ये सुद्धा मी एक वेळेस पैठणला तिथे पुलाच्या अलीकडे महाराजांच्या परिचयाच्या वस्त्या होत्या आणि तेलेवाडीला फार आभळ आणि विजा लोळत होत्या. पाऊस येण्याचा असा प्रसंग होता तो षष्टीच्या टायमाला. त्यावेळेस मी त्यांच्याबरोबर तिथल्या वस्तीवरती गेलो होतो, डोंगरे वस्ती वगैरे आहे त्या ठिकाणी. तर अनेक वेळेस आमचे गडावर परिचय असायचा. अगदी नारायण महाराजांच्या बरोबरही बऱ्याच वेळेस मला त्यांची त्या ठिकाणी भेट झाली. विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
मला असं वाटलं की गड खाली आहे काय ना, परंतु आम्ही गाडी चढवली त्यावेळेस लक्षात आलं की हाही गडाचा डोंगर काय आहे, उंच आहे. आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी गडाची, विठ्ठल गडाची या ठिकाणी स्थापना केली. लक्षात ठेवा, खऱ्या अर्थानं मोठी माणसं या ठिकाणी येत असतात, ती काम घेऊन येत असतात आणि आपलं काम संपलं की निघून जात असतात. त्यांनी गडाची स्थापना केली, या ठिकाणी मंदिराच्या अशा प्रकारची उभारणी केली आणि तुम्हा आम्हाला मार्ग दावला आणि त्यांचं ईश्वराने त्यांचं काम संपलं की त्यांना भगवान घेऊन गेले. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर.